नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आपण विरारमध्ये आहोत आणि पालघर जिल्ह्यातील जनतेला आज मी आव्हान करतो की आता आर टी ओला पासिंगसाठी जाण्याचं आणि माझा आर टी ओ लांब आहे, अंतर लांब आहे, हे आता काही कुणीही म्हणायचं नाही. एकंदर आर टी ओ विभागाकडून एकशे दहा सेवा दिल्या जातात, त्यापैकी एकशे सात सेवा आता फेसलेसमध्ये गेलेल्या आहेत आणि जवळजवळ छत्तीस सेवा ह्या पेपरलेसमध्ये गेलेल्या आहेत. आणि आता आर टी ओला कुठलाच पेपर द्यायचा नाही आणि आणि मग पेपर मागतात आर टी ओवाले पैसे खाण्यासाठी, कन्नाना पैसे खातात आणि मग तिथं त्यांचे गुरु बी असतात पैसे देण्यासाठी. आणि मग आता जर तुम्ही तुमचं वाहन पासिंग जर करायचं म्हणलं फिटनेस नूतनीकरण, तर तुम्ही मोबाईलवरनं परिवहन विभागाला अप्लाय करू शकता, अपॉइंटमेंट घ्या आणखीन आपलं वाहन सुस्थितीत बनवून ज्या दिवशी तुम्हाला डेट मिळालेली आहे त्या दिवशी तुम्ही ट्रॅकला जावा, जिथला तुम्हाला ट्रॅक दिलेला आहे तिथं वाहन पासिंग करा आणि बहात्तर तासाच्या आत ज्या इन्स्पेक्टरनं गाडी पास केली ते ऑनलाईनला सर्टिफिकेट दिसलं पाहिजे, हा कायदाच आहे. नाहीतर मग हे आर टी ओ अधिकारी काय करतात माहिती आहे का, कन्नाना पैसे खाण्यासाठी ऑनलाईनला सर्टिफिकेट हे जोडलं जात नाही. आणि हे ऑनलाईनला सर्टिफिकेट दिसलं की मग तुम्ही ते ऑनलाईनच काढून घ्यायचं. म्हणजे आता त्याच्यावर काय आर टी ओची सही वगैरे काही काही सुद्धा जरूरत नाही. जो अधिकारी वाहन पास करतो त्याचं नाव असतं, त्याचा हुद्दा असतो आणि त्या फिटनेस सर्टिफिकेटवरती क्यू आर कोड असतो. आणि हे तुम्ही मग तुमचं ॲप्लिकेशन नंबर टाकायचा, गाडी नंबर टाकायचा ऑनलाईनला आणि मग आपलं फिटनेस हे क्यू आर कोडवालं काढून घ्यायचं आणि आपल्या वाहनात ठेवायचं.
नाही रे, पंधरा पंधरा दोनदाच पाठवलं. दोन एकदा हे पाठवलं मला माहिती आहे. लिहून ठेवलंय मी पांडे राकेश राकेश भटक्या पोर आहे.
हे मात्र प्रत्येक पालघर जिल्ह्यातील वाहन मालकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. फक्त तुम्हाला घर बसल्या ही पेपरलेस कामं करायची आहेत. लायसन तर तुम्हाला आता आर टी ओचं तोंडच बघायची गरज नाही, तुमच्याच मोबाईलवरनं तुमचं काम करू शकता. आणि ते काय आता पालघर जिल्ह्यातलं लायसन काय विरार आर टी ओला टाकायची गरज नाही. महाराष्ट्रातलं कुठलंही लायसन कुठलंही आर टी ओ अधिकारी नूतनीकरण फेसलेस सेवेनं करू शकतात. तर तुम्हाला आता जर तुम्ही म्हणशील विरार आर टी ओला टाकायचं, आपण आपण पालघर जिल्ह्यात राहतो या आणि की ना मग आर टी ओवाला लय लांब आहे आणि पैसे घेतो या आणि पैसे खातोया आणि ते क्लिक करत नाही तो, कारण त्यांना कागद कशाला पाहिजेत, काय भजी घालायची आहेत का?
आला आला हे बा आला.
फक्त कागद घेण्यामुळं शंभर दोनशे शंभर दोनशे रुपये त्यांना मिळतात. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी सत्तर हजार रुपये दररोजचं कमवतो आणि प्रत्येक डेस्कला पंधरा ते वीस पंचवीस तीस हजार रुपये हे लोक कमवतात. असा हा आर टी ओमध्ये भ्रष्टाचार राज्यभर चालत असतो. आणि आता फेसलेस सेवा, पेपरलेस सेवा हे सर्वसामान्यांना एक महत्त्वाचं हत्यार आहे. प्रत्येकानं आपल्या मोबाईलनं कामं करा, शासन माझ्या दारी आणि संगणकाच्या माध्यमातून हे काम करा, घर बसल्या कामं करा.
हे काय?
पालघर जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि पासिंगचं क्यू आर कोडवालं फिटनेस सर्टिफिकेट आपलं आपणच काढून घ्या. आता त्याच्यावरती कुठली आर टी ओची सही शिक्का असं काही नाही, त्या फिटनेसवरती क्यू आर कोड आहे, आणखीन ज्या अधिकाऱ्याचं नाव आहे आणि डेट असते.
आणखी एक घे ना, आणखी एक आहे ना, आहे ना. रिन्युअल साडेपाचशे, एक एल एल आर डहाणूला ट्रान्सचं अडीचशे.
धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.